नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा बाळूमामा, बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग नमस्कार.
मामा नमस्कार. मामा आपलं नाव काय?
माझं नाव शिवाजी लक्ष्मण मोरे.
आपलं नाव शिवाजी लक्ष्मण मोरे.
मोरे.
आपलं गाव मामा?
आमचं गाव मूळ आवरा.
औरनाळा. आपलं आता साधारण वय किती आहे मामा?
माझं वय सत्तर आहे.
सत्तर.
ही वडा आहे की नाही वडा, या वड्याशी शेत दोन एकर शेत आहे.
हां हां
शेत आमचे. हं, ही वडा आहे की असं पुढे गेला की तिथं शेत आमचं दोन एकर, तिथं दोन एकर इथे काय तिथे काय असं आमची शेत आहे.
बर. आहे की आहे. बर. हां हां
मग काय झालं, मग संध्याकाळी सुकडी भेटायची.
हां
आमचा चुलता म्हणजे आमचा बाबाचा भाऊ, त्याला बाबा म्हणतो तो, आणि भिकाजी.
बर. हां हां
मग काय झालं, भिक्या काय मामा रात्री का पारा कराय म्हटलं.
हां
रात्री पारा का म्हटलं, मामा मी पारा करतोय की तो काय सांगलास म्हटला.
बर.
पारा करतो म्हटल्यावर मामा काय बोललं नाही.
हां हां
संध्याकाळी झोपलं. सकाळी रात्री कुत्री भरते, मामाला ऐकू जाय भिक्या झोपला, घुरघुर करून झोपला.
बर.
झोपला झोपल्यावर काय झालं, मग सकाळी उठला.
हां
मग त्याला भिक्या भिकू म्हणत नाही, भिक्याच म्हणायचा. तो चांगलं बोला मामा शिवाजी बोला, ए भिक्या काय म्हणा, काय मामा मी बकरी आहेत का रे, रात्री चावू लागली कुत्री बकरी ते हाय की मामा, रात्री कन्याकडे बकरी नाही काय सांगतो रांडेच्या हरणे मेटा काय बघ, नाव घेऊन सांगितलं मा, हरणे मेटा काय बघ, खडलं बकरा आहे काय बघ.
बरोबर. हां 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 बर. <laughs> हां अरे हो,
मग बाबा मग तो नाही रांडेच्या रात्री नेऊन खाल्लं जा कापून सांगितलं, भैरवच्या बेळात कापून खाल्लं सांगितलं.
आयुष्यभर. बर.
मग झालं ते.
हां
मग इथं परत आमच्या शेतात बाकून होतं आमच्या चोलोबाच्या रात्री भान सुरू झाली तो आला.
हां बर.
मग त्यावेळा कोरोनाचं सांगितलं मग देवा, आणि काय त्यावेळेला सांगितला बाळूमामा, बाळूमामा सांगितला.
काय सांगितलं त्यावेळा तसं? म्हणजे शेतात तुमच्या होते मग त्यावेळा म्हणजे हां काय झालं?
हां शेतात होती. रात्री बारा वाजता मामा झोपला ता खूप खाला जोरात आरडला, हं ओरडला.
बर. मामा ओरडालते. हां
मग ओरडताना काय झालं का असं काय झालं, मग हे राणीचं म्हणाला तुम्ही आईची नावा घोडा तुमच्या म्हणाला देवाशी सेवा द्या, सगळ्या देवाशी सेवा मग त्यांना वरून असं सेवा द्यायला लोकांनी देवाची सेवा द्यायला सेवा दिल्यावर लोक काका चांगली हुशार लिहूनची.
बर. हां बर. हां हां
अरे म्हणला ह्या जगात बाळूमामा झेंडा एक लागेल काय, ह्या जगात एक गोरू गेल असा लोक डॉक्टर लोक हात ठेवतील, गाव घरातील कुलपट पडतील सांगत द्यावा त्याला.
अरे हां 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 बरोबर.
बरं झालं ते झालं.
हां हां
मग परत एकदा आमच्या घरापाशी बकरी, आमच्या घरापाशी दोन एका आणि तिथे काय चालतं सकाळी मामा मी बघतो मामा असं तांब्यातून सांडा हिवी आहे तिकडे ढिगे चांगला संडा बसायचं जवळ.
नाही, नाही, बरोबर आहे की, बरोबर. हां. हां, हां. बरं, बरं.
मग सकाळी गाडी आली हो, पाठी सकाळी आली ता अन्वित कायदा इंदिरा धरपकड असून काय तो लोकांनी नसबंदी करायचं की तो आला.
हां, हां. हां. हां, हां, हां. बरोबर. हां.
मग आमच्या बाबाची पोरं सात होती तो, सात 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 पोर आठ नऊ पोर होती.
हां. हां. बरं.
मग आता काय करायचं म्हटलं, डॉक्टर सांगितलं कोण धरून नेणार आपण करणार हो.
हां. हां, हां.
मग डॉक्टर सांगितलं सर डॉक्टर साहेब आणि आमच्या घरला सकाळी गाडी नेऊन द्या, माझी आमची करू म्हटल्यावर ते काय झालं, सकाळी डॉक्टर गाडी घेऊन कंपाऊंड लावून दिला.
हां. हां. बरं.
मामा असं तांब्या घेऊन संडास आलतं, असं फिरून बघितलं गाडी आमच्या दारात भेटली.
हां. बरं.
दिसल्यावर आला मामा तंबू जवळ तांब्या ठेवला, रे गाडी कोणाची आली रे?
हां. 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 हां.
मामा ते हिची ते नसबंदी करायचं आणि मोर्च्या बाजू ऑपरेशन करायचं आहे आणि झाले.
नसबंदी करून. हां. हां.
आला तिकडं हे रांडेच्या म्हणा कोणाचं भेट रांडेच्या म्हणा, तुझ्या आईला लावला घोडा तुझ्या रांडेच्या म्हणा कोणाचा भेटायला द्यायला ते डॉक्टर चल म्हणला गाडी गेला, गाडी घेऊन गेला आणि आला.
हां. आयुष्य. हां. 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 हां.
हे मरे इकडं माझ्या हातीत पाय करायचे नाही, ऑपरेशन करायचं झालं माझ्या हाती पाय करा.
हां.
त्याच्यावर पाच मुलं झाली, सहा झाली सहा आणि चौदाचा नाही सहा मुलं झाले झाले झाला विषय तो कंडका पडला.
आयुष्य. हां. आयुष्य. हां.
तो पुढं पुढे पुढे पावसाळा फसवला.
हं. हां.
मी त्या शेवट आठवड काय यात्रा करायची, औरंगा यात्रा यात्रा काय ठरली ठरली यात्रा करायचं, पाटील मला यात्रा करायचं मोठी काय बी ठेवली यात्रा करायचं ठरलं.
हां. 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 बरं. हां.
झाल्यावर तिथं पाटात झाड होतं, बाबी झाड मोठं झाड होतं.
बरं. हां.
मग मामा म्हटला झाड बेणार आहे बघ म्हटला तो पाटील गावकार आम्हाला वाईट पाटील शोधायला शोधायला हे उत्तर एक हजार खाली होतं म्हटला उतरलं.
हां, हां. हां. हां.
मग मामा असं उभारला, ए मारत्या ह्या झाडाची पंचकी तू कर म्हटला देवाला, ह्या झाडात पंचकी तूच करा पाहिजे म्हटलं, तूच करा पाहिजे.
हां. या झाडाची या झाडाची पंचकी. हां.
मग काय झालं काही दिवसां एकशे बासष्टचा काय यात्रा केला बावना आवरणा.
हां. हां, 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 हां.
मग ते त्याला शेवट सासरा एक केला, दोन यात्रा केला.
बरोबर.
मग तेवढा ते झाड ओटलं ओटलं वाळलं झाड वाळल्यावर गाव कामाचा पाटील मारुती देवाळा मान हनुची यात्रा हनुमान जयंती हनुमान जयंतीला आमची यात्रा आवडायची.
बरं. हां. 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 हां, हनुमान बरोबर, बरोबर. हां, हां.
आता असताना काय झालं मग लोक पंच कळलं सगळं धान्य जमा गहू तांदूळ सगळं जमा केलं, चुली पेटायचं आता संध्याकाळी.
हां. हां. बरोबर की. हां, बरोबर.
मग पाटला की आणा आणा तर काय तर जळण हे काय करू आता जावा की आमच्या शेतात झाड उठले मत्स्यात शेत मध्ये येतात, मत्स्यात शेत मध्ये येतात, मत्स्य शेत तर झाड केली झाड आण कापून झाड आणलं, त्या झाड कापून आणलं ते यात्रा केली.
हां. हां. बरं. हां, हां. हां.
मग ते मामा सांगितलं खरपटलं की नाही
म्हणजे मामाने तिथं दे- मारुती देवाला सांगितलं की जी पंचकी पंचकीतच करायचे.
सांगितलं, हे मारत्या झाड तुम्ही तू करायचं. हा मामा ते पती मारुती देवान केलं, झाडं कापून आणलं आणि पंचकी केली.
आणि मारुती देवानच केलं. अरे बाप, अरे बाप.
झालं.
हा.
मग असं जाई जायचं. पण पुढं काय झालं, पुढं मामा समाधी केल्यावर तिथं हे होतं तिगडी बस तिगडी मस्त नदी आहे, मंदिर नदी आहे.
हा. हा. तिकडे हा हा. हा.
नदीला झाला पूर आला.
बर.
पूर आल्यावर सगळी माणसं कामाला थांबली घेऊ सगळी थांबली.
बरोबर की.
मग काय थांबलं काय मामा मंदिरला पोराने बकरीशी जायचं थांबलं.
हा.
मग त्या नदीत पाय पडलं, मामा पाय पडला पाय पडला त्याला हळद कुंकू लावला आणि बांगड्या भटवला आणि दैवत दाखवला, पाय पडला.
पडलं. हा. बर.
जरा जरा पाणी खाली घ्या जरा म्हटला. बकरी गेलं नदी मागायला, बकरी पुढे गेली.
अरे हा. तिगडी नदीला.
हा ते नदी असं मोठं मग मागं पुढं मागं पुढं झालं.
हा.
लय विषय मोठा आहे ते, लय विषय मोठा आहे.
बरोबर की.
मग कसं मला मागं पुढं मागं पुढं झाले सांगायला.
नाही हो की, किती काय विषय नाही, काय अडचण नाही. हा.
आणि अनेक सांगतो मग ते झालं.
हा.
ह्याला हेटणी मसोबा, हेटणी मसोबा आहे ना काय काय झालं ते.
हा. बर. आहे की.
मग बकरी आवराची तिथं होती आणि मामाला घरात मर्या तर काय मामा उद्या बाजार एवढा करून गेले म्हणता.
हा. बर.
कसला पाहिजे मामा काय?
हा.
अरे तिथं मसोबा आहे बघ, तिची ओटी भरायचं आहे, सगळं ओटी बघ, सगळं लिस्ट करून घे, लिहून घेतलं हे साहित्य आण आणि घेऊन ये, घेऊन आलं मला सांग.
हा. बर. हा. बर. हा.
आणि साहित्य घेऊन आलं आणि संध्याकाळी दिवसोपटाचा जायचं म्हणता.
हा. हा.
एवढं पाणी तांब्या भरून दिलं, तांबे पाणी पाणी आणि पाण्याकडे शेपटायचं.
हा. हा.
बोलायचं नाही कोणावर, बोलायचं नाही.
बर. हा.
तू दुडी पुढं आमचा वडील पाणी शेपटायचं.
हा.
हे दुडी बांधलं, हे कोंबडा.
हा. हा.
मग हिथनं चलत चालत दिवसोपटाचा बाहेर आपण मथुरे झाला, कोंबडं मेलं, रात्री मेलं कोंबडं.
बर. अरे बापरे. हा.
मग आता काय करायचं, कोंबडं मेल्या.
हा. बरोबर की.
मग आमचं वडील काय म्हटलं, हे आता आता इथं माणूस शिकता ते बिले आता होतं.
हा. हा.
हे पाहुणं पाहुणं उठलं उठलं काय मागू ना, तर मला कोंबडे पाहिजे मेले आणि कोंबडं घेऊन कोंबडी दिलं.
हा. हा. बर.
ते कोंबडं काय किती वाज तीन वाजलं गावात रात्री घरपती विचार वेगळं.
हा. हा. नाही नाही. होय, बरोबर आहे की. हा.
कोंबडं घेतलं दिलं.
हा.
सकाळी चार वाजता जाऊ पोचलं, हेट नाही पोचलं, पूजेला उठलं, हे बाळून सकाळी घे कोंबडे घे सगळं तुझं कर आणि फक्त मला अंगारा देवाचं ते दिलं.
हा. बर. हा. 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 बरोबर.
अंगारा घेतला घेऊन आणलं आमच्या वडील.
हा. हं.
सकाळी असं दहा वाजता दिवशी वडालता अजून करे मामा काय सांगतं मग कोंबडे मला तुम्हाला पेटलं.
बर. हा. अरे ते
ठीक आहे. मग ते काय दिलं, कोंबडं दिलं, अंगात सगळं दिवसात केलं, अंगार मापट दिलं आणि सगळं दिवस दिलं बकऱ्यांनी शेपट.
हा. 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 अरे हो.
हे झाला विषय काय. आणि एक निंगापरला एक झाड आहे, पेट्रोलच्या डोंगरात मोठं झाड आहे.
बर.
आता आहे का नाही पहिले होतं तर काय होतं तिथं दुडी बाजू घ्यायचं हुमू लोक हो पहिलं ऐकायचं नाही, हुमू लोक नाही.
हा. हा. हुंब हुंब. होय होय होय.
मामा काय इकडे म्हणा मला बाधी आणि कोण कोण होतं आमचा तुलकाय कसा आणि दोघं होतं हुमलं इकडे म्हणा काय करू, हे गुडू घ्या, त्या डोंगरात झाड आहे, झाडापाशी जायचं, बोलायचं नाही कोणावर, बोलायचं नाही.
हा. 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 हा.
चातुर्भौम म्हणून झाड आहे, बोलायचं नाही, फक्त ते जायचं उडून ठेवायचं, झाडाच चहा पाणी घेणं
बर. हा. हा.
चार पाणी घेऊन या.
चार पाणी घेऊन.
बर.
अहो ती भूत बघितली बघा, असं असं लपड लपड थापा कापा ते सगळं ठेवले की नाही, पण रपाट बकऱ्या टाळं.
हां. होय. आई शपथ. आई. हां.
काय झालं रे मला होती तर भूत तिथं आम्हाला काय चालू येणार आल्या तुम्ही ते का ना म्हणतात.
हां. बर. हां. हां.
मामाचं काय म्हणायचं, फक्त चार पाणी घेऊन या, चार पाणी घेऊन या, मला जो करणी करतोय सगळं युजच करतो ते वाटत झालं.
हां. हां, हां. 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 बरोबर, बरोबर, बरोबर. हां.
मग त्याच्या अगोदर ह्याला बुद्धूला गेला मामा, बुद्धूला हे रे बुद्धून असं करत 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 आला ते बुद्धूला आला भेटला की अरे चार हे तर राव तर वाटायला ये म्हटलं.
बुधनूर. हां. हिरेबुदनूर. हां, हां. बर.
गावच्या बाजूला दडी केली, दडी केल्यावर तिथं देवसूची होता, देवची तो निलापान शेंडग्यान दोघं दुर्गाचा भाऊ.
हां. देवऋषी. हां. हां, हां. हां.
मग काय झालं, मामाची बकरी हजार होती, काय हजार बकरी होतं ते पैसे करायला जातात तो देवशी का त्यांच्या गावात अजून होतं ते हां पैसे घ्यायचं करणी करायचं आणि श पन्नास दहा रुपये दिले की झाला आणि उलट करायचं उलट.
हां. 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 बर. देवऋषी. हां. चंडकाप्पा. हां. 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 उलटं करायचं.
मग असं करून करून त्यानं बकरी मारला हजार हजार बकरी होय हजार अजून विचार होता माझा आहे त्यांचा काय हजार बकरी मारला.
बर. आयुष्यभर मामा. अरे बापरे! अरे बापरे! हां. हां.
मग दुर्ग्या जरा जाऊन येतो आपाच्या वाडीला का मामा, तर बकरी काय मारायचे पाणी पिया चारा काय काय म्हणलं काय झालंय बघून येतो असं जातो आता असं तुम्हाला गेलं आणि गेला आणि आला आला कुठं आपण कुठं गेला काय की तू जातो ना आला संध्याकाळ काय झालं मामा, नाही रे तुमच्या गावाला यायचं नव्हतं आणि तो भावाने करणी केला की मग कोण तू हे बघ हे असं दुर्गा दंड खाल्ला हे दुर्गा दुर्गा माती रे म्हणा ते ताट ते माधुकाला मारशू म्हणा मारू नको मारू नको नाही गपरला.
हां. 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 बर. हं. हां. बर. हां. अरे बापरे! हां. बरोबर आहे. हां. वार नको. हां. हां.
मग त्यानं उतारा केला परत उतारा केल्यावर एक तास बकरी पाणी एक तास एक महिना पाय हे पाणी दूध पाणी एक महिना चारा खाली पाणी भ्या करून आरडायची बकरी नुसतं आरडायची पाणी पित चारा खात नाही काय नाही आर आरडायची बकरी.
हां. बरोबर. पाणी पित नव्हती. हां. हां.
मग त्याला सांगितलं दुर्ग्या चंडक्या तू असंच का निल्या तू असंच राहा तुझ्या डोळ्याकडे चांदी सोन्यात धरून गेला तू असंच चांगलं चांगलं घर पुढं चर्च चालला नाही आता होच पडेल ते शेतापासून त्याचंच घर चांगलं आहे बाकीचं काय नाही गेलं सगळं वाटायला.
हां. हां. बरं आहे. बरोबर. बरोबर. बरोबर.
असं देवाची मामा अजून माहीत आहे ही आठवणी इथं चांगलं. आणि एकोणीसशे बासष्टला एकोणीसशे बासष्टला तेच बकरी होती मधून त्या देवळ आमचं वडील होतं.
हां. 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 हां.
मग येता येता संतोवर बकरी आली.
हां.
मग आल्यावर ए इकडे मला मग दोघं गेलं पाय पाडव असं काय बकरी मग देवळ मग यायला मग इकडे म्हणा.
हां. बर. हां. बर. हां.
मग आलं मग काय झालं मामा सर इथं बाईकला जरा पाय पडून येतो रे कापून जावं गेला गेलो गप राव मामा.
बर. हां.
ए हुंडीक्या रांड म्हणा सुद्धी माग सुद्धी माग म्हणा लोक झेंड्याकडे गेले लोक गरीब गरीब लोक येणार क्षमा कर माफी माग त्यांची म्हणाल काय म्हणू चला ते म्हणा.
हां. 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 हां.
म्हटलं आलं खाली मग आमच्या वडिलांनी हे बरे पैसे घे असं कारण द्यायचं हो मापायचं काय हे पैसे घे चांगली साडी घेऊन ये लुगडं लुगडं म्हणतात साडी लुगडं घेऊन ये नवर लुगडं घेऊन ये सगळे साईज घेऊन ये.
बर. हां. नाही बरोबर. हां. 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 लुगडं. हां. हां. हां.
साईज घेऊन आलं आणि ओटी भरायला गेलं तिथं याला याला म्हणजे ओटी भरा बासष्टला भरला बासष्ट म्हणतात की आता औंधा भर वर्षाला मी जातोय.
हां. कुठं डोंगर? येल्लम्मा डोंगराला. हां, रेणू बा बासष्ट. बरोबर.
वासरला वरती भरली, मग भरली वरती आम्ही सांगितलं तिथनं मोठं आम्ही बरं तुम्हाला चाळीस वर्ष आम्ही भरावता आता शिंद चालू का होते का तिथं म्हणा तो इथं आंबाची आंबाचं हे कोल्हापूरच्या आंबाची रोटी करता, अभिषेक करता, पांढरचा घालता, घोडेकर मसोबला तीन वर्षात एक बर बकर देता, इथं या मसोबला एक वर्षात एक कोंबडं देता, द्यायचं ते ते सांगितलं.
हां. हां. बरोबर. बरोबर बरोबर. हां. हां. मग कोल्हापूरचे. हां हां. होय. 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 बरं. प्रथा चालू आहे.
हां, मधूनला ते दिवे ती कुठली दिवा आहे तिचं नाव मला आहे आठवणी येईना, ती त्या दिवेला बकरी तीन वर्षात बकरी द्यायचं.
हां. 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 हां.
तुमचं तो करायचा नाही आपण नाही जायचं.
हां, तुमचं काय बरोबर आहे. नाही, बरोबर.
देव माझा बाळूमामा.